25 नोव्हेंबर 2014चा तो दिवस होता. ऑस्ट्रेलियाच्या सिडनी क्रिकेट ग्राउंड इथे शेफिल्ड शील्ड सामन्याची क्रिकेटची मॅच सुरू होती. फिलिप ह्यूज हा युवा बॅट्समन स्ट्राईकवर होता, तर सीन ॲबॉट हा बॉलर ओव्हर टाकत होता. ओव्हर दरम्यान बॉलिंग करताना ॲबॉटनं एक बॉल बाउन्सर टाकला. तो बॉल थेट फिलिप ह्यूजच्या कानाजवळ लागला. फिलिप पिचवर जागेवरच कोसळला. त्याला लगेचच हॉस्पिटलमध्ये नेलं गेलं, पण दोनच दिवसांनी फिलिपने आपला प्राण गमावला. आजही फिलिपचा विषय निघाला की क्रिकेटप्रेमींच्या काळजात धस्स झाल्याशिवाय राहत नाही. ही दुर्दैवी घटना नेमकं कशी घडली आणि त्या दिवशी नेमकं काय झालं होतं, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतात लगावबत्ती. 25 नोव्हेंबर 2014 रोजी ऑस्ट्रेलियाच्या सिडनी क्रिकेट ग्राउंड इथं शेफिल्ड शील्ड मालिका सुरू होती. दक्षिण ऑस्ट्रेलिया विरुद्ध न्यू साऊथ वेल्स असा सामना सुरू होता. मॅच दरम्यान सीन ॲबॉट हा बॉलिंग करत होता, तर फिलिप ह्यूज हा बॅट्समन 63 धावांवर खेळत होता. ओव्हर दरम्यान सीन ॲबॉटचा एक बाउन्सर आला आणि फिलिपच्या डाव्या कानाच्या मागच्या बाजूला लागला आणि फिलिप जागेवरच खाली पडला. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन सगळे खेळाडू जमा झाले. फिलिपला स्ट्रेचरवर ठेवण्यात आलं आणि जागेवरच माउथ CPRही देण्यात आला आणि तात्काळ हॉस्पिटलमध्येही नेण्यात आलं. पण बॉल जोरात लागल्यामुळे त्याच्या डोक्यात अंतर्गत रक्तस्राव मोठ्या प्रमाणावर झाला होता. यामुळे तो कोमामध्ये गेला होता. सिडनीच्या एका हॉस्पिटलमध्ये त्यावर पुढचे 2 दिवस उपचार सुरू होते. 27 नोव्हेंबर 2014ला फिलिपने आपला जीव सोडला आणि या बातमीने जगभरातल्या क्रिकेट विश्वात दुःखाची लाट पसरली. आणि दुर्दैवाची गोष्ट ही की 3च दिवसांनी 30 नोव्हेंबर रोजी तो आपला 26वा वाढदिवस साजरा करणार होता, पण त्याआधीच त्याला हे जग सोडावं लागलं. 30 नोव्हेंबर 1988 रोजी ऑस्ट्रेलियात जन्म झालेल्या फिलिपनं आपल्या कारकिर्दीत 26 कसोटी, 25 वन डे इंटरनॅशनल आणि एक T20 international match खेळली होती. लहान वयातच फिलिपने क्रिकेट विश्वात आपला ठसा उमटवला होता. त्याने 9 जानेवारी 2006 या दिवशी न्यू साऊथ वेल्ससाठी अंडर 17 क्रिकेट खेळण्यास सुरुवात केली होती आणि याच सामन्यात त्याने 51 धावा केल्या होत्या. फोर्ड रेंजर कपमध्ये खेळल्या गेलेल्या या सामन्यातही त्याने 68 रन केले होते. फिलिपने 26 फेब्रुवारी 2009 रोजी जोहान्सबर्ग इथं दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या टेस्टमध्ये पदार्पण केलं होतं. या सामन्याच्या पहिल्या डावात तो 0वर आऊट झाला होता, पण दुसऱ्या डावात त्याने मात्र 75 रन्स केले होते आणि आपली प्रतिभा दाखवली होती. टेस्टच्या 49 डावांमध्ये त्याने 32.65च्या सरासरीने 1535 रन केले होते. या कालावधीत त्याने 3 शतकं आणि 7 अर्धशतकं केली होती, ज्यामध्ये 160 हा त्याचा हायेस्ट स्कोअर होता. याशिवाय त्याने वन डे मॅचच्या 24 डावांमध्ये 35.91च्या सरासरीने 826 रन्स केले होते. या दरम्यान त्याने 2 सेंचुरीज आणि 4 हाफ सेंचुरीज केल्या होत्या, ज्यामध्ये 138वर नाबाद हा त्याचा सर्वोच्च हाय स्कोर होता. त्याच्या एकमेव T20 international मॅचमध्ये त्याला फक्त 6 धावा करता आल्या होत्या. फिलिप ह्यूजने फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये 114 मॅचेस खेळल्या. या सामन्यांच्या 209 डावांमध्ये त्याने 46.51च्या सरासरीने 9023 धावा केल्या. या काळात त्याने 26 सेंचुरीज आणि 46 हाफ सेंचुरीज केल्या. अशा या प्रतिभावान खेळाडूचा अंत हा पिचवर डोक्यात बॉल लागल्याने झाल्याने सगळीकडून हळहळ व्यक्त करण्यात आली.
फिलिपच्या जाण्याने खेळाडूंच्या सुरक्षेचा मुद्दा मग चर्चेत आला. तसं पाहायला गेलं तर क्रिकेट हा सुरक्षित खेळ मानला जातो. यात बॅट्समन हेल्मेट, लेग पॅड, शूजपर्यंत सगळ्या गोष्टी वापरत असतो. फिलिपनेही त्या दिवशी हेल्मेट घातलं होतं, पण ते मसुरी नावाच्या कंपनीचं होतं. भारतीय क्रिकेटपटू हे फॉर्मा कंपनीचं हेल्मेट वापरतात. या हेल्मेटमुळं कान आणि मानेच्या भागाची सुरक्षा होते. मसुरीच्या हेल्मेटमध्ये मागच्या बाजूला प्रोटेक्शन मिळत नाही. जर फॉर्मा हेल्मेट वापरलं असतं तर कदाचित फिलिपचा जीव वाचू शकला असता, असं मत भारतीय क्रिकेट तज्ज्ञांचं होतं. पण मसुरी कंपनीनं मात्र फिलिपनं जुनं हेल्मेट घातल्यामुळे अपघात झाला असं स्पष्टीकरण देऊन या प्रकरणातून काढता पाय घेतला. इंग्लंडचा माजी कॅप्टन मायकल वॉननंही यावर आपलं मत व्यक्त केलं होतं. जेव्हा खेळाडू 4 ते 5 तास मैदानावर खेळतो त्यावेळी शॉट सिलेक्शनमध्ये चूक होते. हेल्मेट नव्हतं त्यावेळी सुद्धा क्रिकेट हे खेळलं जात होतं. त्यामुळे ह्यूजच्या मृत्यूला फक्त हेल्मेटला जबाबदार धरणं हे चूक आहे. क्रिकेट विश्वात ही घटना पहिल्यांदा घडली असं नव्हतं. 1998 सालाला भारतीय क्रिकेटपटू रमन लांबाचा सुद्धा फिल्डिंग करत असताना डोक्यात बॉल लागून मृत्यू झाला होता. फॉरवर्ड शॉर्ट लेगला फिल्डिंग करत असतानाही त्यानं हेल्मेट घातलं नव्हतं, यामुळे हा प्रकार घडला होता. ह्यूजच्या मृत्यूच्या चौकशीसाठी ऑक्टोबरमध्ये चौकशी समिती स्थापन करण्यात आली होती. ह्यूजच्या मृत्यूसाठी या समितीनं कुणालाही दोषी ठरवलं नाही. फिलिपचा मित्र आणि बॉलर सीन ॲबॉट यालाही कुठलाही दोष दिला गेला नाही. पण सीन ॲबॉटला फिलिपच्या मृत्यूचं दुःख हे आजही बोचत राहतं. 25व्या वर्षी क्रिकेट विश्वाने एक उगवता तारा गमावला. या घटनेला आज 10 वर्ष उलटली, पण नेहमी हसतमुख असणाऱ्या फिलिपची क्रिकेट विश्वात आजही आठवण काढली जाते. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.